महाराष्ट्रामध्ये बदलापूरचं प्रकरण शांत झालेलं नाही तोपर्यंतच अनेक ठिकाणी तशाच प्रकारच्या घटना होताना दिसत आहेत आणि कालच एक रत्नागिरीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची घटना झालेली आहे आणि यामध्ये एका नर्सिंग मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. परंतु आज गोकुळाष्टमी असल्यामुळे जास्त मीडियामध्ये ही न्यूज आलेली नाही, परंतु स्थानिक लेवलला रत्नागिरीमध्ये या गोष्टीमुळे निदर्शन सुद्धा करण्यात आलं आणि आरोपीला तातडीनं अटक करण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. तर नक्की काय आहे संपूर्ण प्रकरण हेच आपण PNM मराठीच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मागील काही दिवसामध्ये अनेक प्रकारच्या अत्याचाराच्या घटना आपल्याला बघायला मिळत आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आरजीकर मेडिकल कॉलेज कलकत्तामधील जी घटना झालेली होती तेव्हापासून कुठेतरी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातली बदलापूर घटना, बदलापूर घटनेमध्ये तर अवघ्या 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करण्यात आलेला होता आणि त्यानंतर कोल्हापूर, सातारा या ठिकाणी विविध प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामध्येच आता काल रत्नागिरीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची एक घटना घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे बदलापूरची घटना सोडली तर बाकीच्या ठिकाणच्या घटनेला मीडियामध्ये सुद्धा स्थान मिळालेलं नाही, यामुळे आपल्यापर्यंत या गोष्टी पोहोचत नाहीत किंवा जर मीडियामध्ये आलेलंच नाही तर त्या घटनेकडे दुर्लक्ष केलं जातं आणि परत आरोपीला कसल्याच प्रकारची शिक्षा होत नाही किंवा मोजकीच शिक्षा होऊन अवघ्या कालावधीमध्येच ते मोकळेपणाने बाहेर फिरताना सुद्धा दिसत असतात. तर नक्की रत्नागिरीमध्ये काय झालेलं आहे? तर रत्नागिरीमध्ये अत्याचार ज्या मुलीवर झालेला आहे ती नर्सिंगच्या फर्स्ट इयरला होती. रविवार म्हणजेच 25 ऑगस्टला सुट्टी असल्यामुळे ती देवरुख या ठिकाणी आपल्या घरी गेलेली होती आणि नेहमीप्रमाणे 26 तारखेला कॉलेजला जाण्यासाठी ती सकाळीच रत्नागिरीच्या दिशेनं आली किंवा रत्नागिरीच्या बसमध्ये बसली आणि सकाळी 7 वाजता रत्नागिरी येथील साल्वे स्टॉपवर ती उतरली. उतरल्यानंतर तिथून कॉलेजला जाताना तिनं ऑटोमध्ये बसली आणि ऑटोवाल्यानं तिला पाणी दिलं आणि त्या पाण्यामध्येच अंमली पदार्थ किंवा बेशुद्ध पडण्याचं औषध टाकलेलं होतं आणि जेव्हा तिनं ते पाणी पिलं त्यानंतर ती बेशुद्ध पडली. त्यानंतरच तिला काहीच आठवत नव्हतं. जेव्हा जाग आली तेव्हा ती जंगलामध्ये होती आणि तिचे कपडे फाटलेले होते. तेव्हा तिला कळलं की आपल्यावर अत्याचार झालेला आहे. लगेच तिनं तिच्या बहिणीला फोन केला आणि सोबतच घरच्यांना पण सांगितलं आणि घरच्यांनी मिळून लगेच त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा नोंदवला. त्यानंतर मुलीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर ही बातमी पसरल्यानंतर स्थानिक लोकांनी गर्दी केली आणि सोबतच रत्नागिरीच्या SP Jayashree Gaikwad यांनी स्वतः हॉस्पिटलमध्ये जाऊन मुलीचा जबाब सुद्धा नोंदविला आहे. परंतु स्थानिक लोकांनी गर्दी करून लगेच ताबडतोब तातडीनं आरोपीला अटक करण्याची सुद्धा मागणी केलेली आहे. परंतु पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर स्थानिक लोक शांत झाल्याचं सुद्धा बघायला मिळालेलं आहे. पोलिसांनी लगेच CCTV वगैरे चेक केली. CCTV मध्ये असं दिसत आहे की ऑटोमध्ये ती मुलगी जात आहे, परंतु जंगलाच्या दिशेने गेल्यानंतर त्यानंतरचे फुटेज वगैरे काही नाही, फक्त ऑटोमध्ये मुलगी जंगलाच्या दिशेने जात आहे एवढंच CCTV आतापर्यंत तरी समोर आलेलं आहे. तर ही गोष्ट कालच झालेली आहे, तर अजून जसा जसा तपास पुढे जाईल तसं तसं नक्की काय काय झालेलं हे प्रकरण समोरच येईल. परंतु या गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजे असं सगळ्यांचीच इच्छा असते, परंतु दररोज काही ना काही अशा प्रकारच्या गोष्टी समोर येत आहेत. म्हणून अशा प्रकारच्या गोष्टीवर कडक कायदा बनवणं खूप जास्त गरजेचं आहे. कडक कायदा जोपर्यंत नाही होणार तोपर्यंत अशा प्रकारच्या घटना होतच राहतील. यावर आपलं काय सजेशन आहे कॉमेंट करून नक्की सांगा.